स्वामी समर्थ, शुभ संध्याकाळ सर्वांना. चला तर आज आपला बड्डे आहे आणि त्या दिवशी तसा तर 5 तारखेलाच बड्डे होता, पण तारखेनं 5 तारखेला होता आणि तिथीनं आहे माझा हनुमान जयंतीच्या दिवशी. तर आज बड्डे आहे, आज आहे हनुमान जयंती. त्या दिवशी केला नाही, का केला नाही? कारण पारायण चालू होतं आणि मी तर केक खात नाही, बाहेरचं पण काही खात नाही, त्यामुळं मी केला नाही. ही आरी आहे इथं, <laughs> त्याच्यामुळे बड्डे केला नाही. आज बड्डे करायचा आहे आणि थोडासा नट्टापट्टा केला आहे बघा.
नट्टापट्टा केला बघा.
ब्लॅक कलरची साडी नेसली, मला खूप आवडते ही साडी आणि वेणी घातली छान. हे बघा, कधीतरी असं करायला पाहिजे आपल्या आपल्यासाठी, है ना? कशी दिसते साडी मला? ब्लॅक कलरची आहे आणि याचं ब्लाऊज शिवलंय बरं का, तरी घातलं नाही मी, हे दुसरंच घातलंय. ब्लॅकवर कोणतंही मॅचिंग होते. हे पण छान दिसायला लागले, हे का नाही? चला तर मग कशी दिसायले. आणि हे केस निघायला लागलेत आपले, कट केलेले आहेत ना केस. चला आवरले. आणि कालचा फेशियल केलेला लुक बघा चेहऱ्यावर माझा. मेकअप काय केलं नाही, पावडर क्रीम लावले पतंजली, सिंदूर भरलाय, काजळ लावते आणि लिपस्टिक तर थोडंसं लावलेलंच आहे आणि काजळ तर रोजच्या ह्याच्यातच असते. चला आता तयारी करून ठेवली आहे मस्त. चला दाखवते मी तुम्हाला. छोटासा बड्डे आहे, बाहेर जायचं होतं खायला वगैरे, पण काय पावसानं सगळा धिंगाणा घातला. खूप म्हणलं तर खूप रात्री पाऊस पडला. तर हे बघा छोटासा बड्डे, छोटासा केक आणलेला आहे. मी तर केक खात नाही, आईस केक आणलेला आहे, पोरच खातील. पण आता केक वगैरे कट करून झाल्याच्यानंतर उगी थोडंसं मी वरचं क्रीम खात असते, कारण मी प्युअर व्हेज आहे, त्यामुळं अंडे वगैरे असतात केकमध्ये, त्यामुळे मी केक कधीच खात नाही. केक खात नाही, पाव खात नाही, ब्रेड खात नाही. खाल्लं तरी बिना अंड्याचे ब्रेड वगैरे असतात ना दुधाचे, ते खात असते. पण हे केक वगैरे खात नाही, कारण केकमध्ये अंडे असतातच. तर खूप छान वाटतंय ना, असा स्पेशल दिवस आपला असतोय आणि त्या दिवशी आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करतं, त्यामुळं खूप छान वाटतं. तसं तर पहिले कधी बड्डे झाले नाहीत, पण आता मुलं करतात तर छान वाटत आहे. चला तर मग बड्डे झालेला आहे माझा, 5 तारखेला असतो एप्रिल महिन्यातल्या. पण कसं आहे, मी हनुमान जयंतीच्या दिवशी जन्म झालेला आहे, त्यामुळे आम्ही पहिलेपासून हनुमान जयंतीलाच करतो. तसं तर पहिलं करत नव्हतो, पण मान्य करीत होतो की हनुमान जयंतीचा जन्मदिवस आहे म्हणून, तर हनुमान जयंतीलाच करतो. गेल्या वर्षी पण तसंच केलेलं आहे आणि आता पण. तर आता मग माझा बड्डे म्हणल्यावर माझ्या जीवराणीला केक खाऊ घालावंच लागेल ना. हे बघा कशी तळमळ करते जीवराणी माझी केक खाण्यासाठी आणि खूप ॲक्टिव्ह असते. काही जर स्पेशल असलं ना तिला खायला खूप आवडते. सगळे सगळे पदार्थ चव घेऊन बघते माणसासारखंच.
जनावर आहे पण सगळे पदार्थ चव घेऊन बघते. आणि तिचा माझ्यावर खूप म्हणलं तर खूप जीव आहे, खूप भयानक जीव लावते ती. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा प्लीज, चॅनलला सपोर्ट करा.
झाला आपला गरिबाचा बड्डे, छोटासा बड्डे सेलिब्रेशन. तर तिथं मला व्हिडिओच करता येत नव्हता, अंधार पडत होता, त्यामुळं केला नाही. पण शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे, ते मी तुम्हाला शेअर करते. कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि मला साडी कशी दिसते ते पण सांगा. तशी तर छान दिसते म्हणा, मला आवडते, माझी आवडती साडी ब्लॅक ब्लॅक साडी. मला पण काळं खूप आवडते, काळं, लाल, हिरवं फार आवडते. चला तर मग शुभरात्री सर्वांना.